शिक्षिका तिला एकच मदतनीस होती आणि या शासनाच्या धोरणानुसार आपण मुलांना त्या ठिकाणी गुणवंत शिक्षण चांगल्या पद्धतीचं देऊ शकत नाही, कारण दीड वाजण्यामध्ये त्या अंगणवाडी ताईच्या ते खाऊ शिजून मुलांना घालण्यात तिचा वेळ संपतो आणि शिक्षणावर कुठेही काम होत नाही. म्हणून दोन हजारपासनं वाबळेवाडीमधली अंगणवाडीसुद्धा आपण दिवसभर केली. याच्यामध्ये तीन ते चार, चार ते पाच आणि पाच ते सहा या तीन वयोगटाची मुलं असतात. त्यातली पहिल्या तीन ते चार तीन ते चार या वयोगटाच्या मुलांना आपण दीड वाजता पालकांना न्यायला बोलवायचो आणि राहिलेल्या दोन गट दोन गटाची मुलं आपण कंपल्सरी शाळेमध्ये त्यांची झोपण्याची व्यवस्था केली होती. आणि मग त्याच्यामध्ये अंगणवाडीच्या ताईला आपण ग्रा लोकसहभागातून ग्रामस्थांच्या चार अंगणवाडीच्या शिक्षिका मदतनीस म्हणून खाली नेमल्या होत्या, कारण अंगणवाडीमध्ये आपण जापनीजपासून सुरुवात केलेली होती, कारण प्रत्येक विषयाचे शिकवणारे तिथं वर्ग शिक्षक असले पाहिजेत, म्हणून आपण त्या चार मदतनीस त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये लोकसहभागातून ग्रामस्थांनी नेमल्या होत्या. त्यातल्या दोन ग्रा महिला ह्या वाबळेवाडीतल्या त्या मानधन पण घेत नव्हत्या, पण त्या त्यांना वेळ मिळेल तसं त्या शाळेमध्ये येऊन ते वेळ देऊन शिकवायच्या. असे खूप सारे पालक होते. किंवा शाळेला जो सरकारी तांदूळ यायचा तो शाळेमध्ये शिजवण्यासाठी आमची एक आट होती की ज्यांचं मुलगा या शाळेमध्ये आहे त्यांनाच तांदूळ शिजवण्याची परवानगी दिली जायची. त्याचं कारण असं होतं की बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं की तांदळामध्ये आळ्या निघाल्या, तांदळामध्ये अनेक जीवजंतू निघाले. मग आपल्या कुटुंबामध्ये ज्यावेळेस एखादी गृहिणी भात शिजवत असती की आपल्या कुटुंबातली कुणीतरी खाणार आहे ती तितकी काळजी घेते तितकंच आपलं मुलगं खाणार आहे या हिशोबाने ती शाळेत तांदूळ शिजवलं तर ती काळजी घेणार आहे. आणि तो एक पद्धतीने आम्ही तो विषय संपून टाकला. कारण आमच्याकडे तांदूळ शिजव महाराष्ट्रामध्ये तांदूळ शिजवायला कोणाला द्यायचा हा प्रश्न आहे. आमच्याकडे तांदूळ शिजवण्यासाठी वेटिंग महिला होत्या, कारण त्याच्यासाठी सुद्धा आम्ही एक वेगळे नियोजन केलेलं होतं. शासनाचा तांदूळ आला की तो मंदिरावर मंदिरावरती खाली करायचो आणि व्हॉट्सअपला आम्ही महिलांना पालकांना मेसेज टाकायचो की आज शाळेचा तांदूळ आलेला आहे, तो नीट करायचा आहे, ज्यांना वेळ असेल त्यांनी या. खूप साऱ्या महिला यायच्या, त्या तांदूळ नीट करायच्या, तांदूळ नीट करायचा आणि शाळेमध्ये आणून ठेवायचा आणि महिला निघून जायच्या. हा सुद्धा एक लोकसहभाग आहे. आणि मग दुसरी गोष्ट, तांदूळ शिजवण्यासाठी महिलांचं वेटिंग होतं आमच्याकडं, ज्यांची मुल मुलं आहेत त्यांनाच तांदूळ शिजवण्याचा आमच्याकडं परवानगी होती. आणि या परिसरामध्ये बहुतांशी शेतकरी कुटुंब आहेत, त्यांच्या शेतामध्ये निघणारा माल, कोणाकडे टोमॅटो असायचे, कोणाकडे फ्लावर असायची, कोणाकडे बटाटा असायचा. मग जो शाळेचा खाऊ येतो त्या खाऊ जर आपण नुसता मसाल्यामध्ये शिजवला तर तो चविष्ट होत नाही, मुलं खात नाही. मग आमची ग्रामस्थ कोणी ज्याच्या शेतामध्ये टोमॅटोचं कॅरेट असेल तो शाळेमध्ये आणून द्यायचा, कोणाकडे बटाटे असतील तो बटाट्याची पिशवी आणून द्यायचा, कोणाकडे कांदे असतील तो कांदे आण, आणि मग तो भात शिजवला जायचा. वाबळेवाडीचा भात शिजवल्यानंतर या वाबळेवाडीच्या शाळेला बहुतांशी राज्याच्या शिक्षण सचिवांनी भेट दिल्या. त्या शिक्षण सचिवांना सुद्धा आम्ही सरकारीच तांदूळ खाऊ घातलेला आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा इतका चविष्ट कसा आहे. मग त्यांनी त्यांना आम्ही हा सगळा प्रवास सांगितला. म्हणजे शासनाची आलेली गोष्ट आपल्याला नाव ठेवून बदनाम करण्यामध्ये जास्त आनंद आहे.
पण त्याला पॉझिटिव्ह घेऊन चांगलं कसं बनवता येईल हा प्रयोग आम्ही इथं केला. त्याच्यामुळं शासनाचा आलेला तांदूळसुद्धा हा उत्तम पद्धतीने मुलं खात होती. डबा कुणी आणत नव्हतं, सगळी मुलं दुपारी इथं शासनाचा तांदूळ खात होती आणि तो आम्ही प्रूव्ह करून दिलेला आहे. हा सुद्धा एक लोकसहभागातून चांगला प्रयोग उभा राहू शकतो. आणि मग याच्यामधून आमची जी अंगणवाडीची मुलं होती ती दुपारी दोन तास कंपल्सरी झोपल्यानंतर ती उठल्यानंतर त्यांना आम्ही परत नाश्ता द्यायचो आणि नाश्ता दिल्यानंतर ती मुलं इतकी फ्रेश काम करायची, त्यांच्यावर तुम्ही कितीही काम करा ती मुलं तितकी रिस्पॉन्स द्यायची. संध्याकाळी पालक न्यायला आला तरी ती मुलं शाळा सोडित नव्हती. कारण वारेगुरूंचं म्हणणंच हे होतं, मुलगा शाळेमध्ये येताना जर जड पावलाने आला आणि जाताना जर पळत गेला तर समजायचा तो शिक्षण व्यवस्थेचा पराभव आहे. मग आमची मुलं येताना पळत येत होती, जाताना पालकाला हाताला धरून विद्यार्थी न्यावा लागत होता. त्यावेळेस आमच्या शिक्षण व्यवस्थेचा विजय झालेला होता तो. म्हणून मुलांना आनंदीदायी शिक्षण असलं पाहिजे, तोही प्रयोग आम्ही याच्यातून सक्सेस करून.